जय भीम, जय भारत, जय संविधान. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात बेटावद खुर्द येथे गेल्या 2 दिवसापूर्वी एका 20 वर्षीय मुस्लिम तरुणाचा तो मोबाईलवर बोलत असताना तो इतर कुठल्या तरी धर्माच्या किंवा जातीच्या मुलीशी बोलतो आहे अशा संशयावरून विकृत मानसिकतेच्या टोळक्यांनी त्याला मारहाण केली. या मारहाणीत त्याचा बळी गेला आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे व वाईट आहे. खरं म्हणायला गेलं तर कुणालाही जीवे मारणे किंवा मॉब लिंचिंग करणे हा मध्ययुगीन अमानुष रानटी अशा कालखंडातल्या मनोवृत्तीचा भाग आहे. पण हे या काळात होत असेल तर हे वाईट आहे आणि अशा गोष्टींचा आपण सगळ्यांनी निषेध केलाच पाहिजे. महाराष्ट्रात सद्यस्थितीमध्ये आपण पाहिलं तर मुस्लिम समुदाय, आदिवासी समुदाय, दलित बांधवांच्या मारहाणीच्या घटना व यात अमानुषपणे बळी पडणारा जो युवा वर्ग आहे, या सगळ्या गोष्टींना कोण खत पाणी घालतंय व कोण प्रोत्साहन देतंय, तर भारतीय जनता पार्टीचं जाती आधारित, धर्माधारित विकृत असं राजकारण व त्यावर आधारित असलेली ही जी विकृत मानसिकतेची लोक आहेत, ती या सगळा प्रकार घडवून आणत आहेत. वंचित बहुजन आघाडी या सगळ्या गोष्टीचा निषेध करते आणि जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे असलेल्या मुस्लिम तरुणाच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावं, पोलीस प्रशासनाने याची योग्य ती दखल घ्यावी व अशा पद्धतीच्या विकृत मानसिकतेची लोक वाढणार नाहीत यासाठी कठोर अशी पावलं उचलावी. महाराष्ट्रातील जबाबदार असलेले मंत्री महोदय गिरीशजी महाजन हे देखील त्यांचाच मतदारसंघ आहे, यांनी देखील या गोष्टीची जबाबदारीपूर्वक दखल घेत या सगळ्या गोष्टी वाढणार नाहीत व इथे असलेलं एकोप्याचं वातावरण व सामाजिक आरोग्याला क्षती पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी. आम्ही लवकरच त्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी जाणार आहोत आणि अशा प्रकारचे प्रकार होणार नाहीत, अशा पद्धतीच्या घटना होणार नाहीत यासाठी एक संवादी प्रक्रिया वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नेहमीच राबवली जाते. संवाद आणि समाज स्वास्थ्य हा एक महत्त्वाचा भाग आहे. कुठल्याही जाती धर्माच्या व कुठल्याही लिंगाच्या व्यक्तीला अशा पद्धतीने उघडपणे मारणे व मारहाण करणे हे कायद्याने गुन्हा आहे आणि समाज स्वास्थ्याला हानिकारक आहे. या पद्धतीच्या विकृती फोपावू नयेत व बळी पडू नये या पद्धतीचा विचार करणं गरजेचं आहे, अशी मी आपणा सर्वांना विनंती करते आणि कठोरात कठोर शासन या सगळ्या गोष्टींमध्ये केलं जावं अशी मागणी देखील आम्ही करतो. सर्वांना सविनय जय भीम.